या विश्वाला विज्ञानाचा मध्यम मार्ग देणारे आणि सौंदर्यशास्त्राच्या जनक ज्यांना म्हणतात, या विज्ञानातला मूळ पाया ज्यांनी शोधून काढून आपल्या धर्मात गुंफला, ते या पृथ्वी तलावरचे सर्वप्रथम वैज्ञानिक सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला सर्वप्रथम वंदन करतो. या भारतातूनच संपूर्ण जगाला शांततेचा संदेश देत संपूर्ण जगावर राज्य करणारा या जगातला पहिला राजा, या जगात दुसरा कुठला राजा झाला नाही की ज्यांनी जगावरती राज्य केलं, तो सगळ्यात पहिला राजा म्हणजे चक्रवर्ती राजा सम्राट अशोक यांनाही वंदन करतो. आणि त्यानंतर तथागत भगवान बुद्ध आणि सम्राट अशोकांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं कलेचा उगम या भारतात झाला, या विश्वात झाला. आणि त्या कलेची पताका, संस्कृतीची पताका किंवा त्या संपूर्ण गोष्टींची पताका समतेच्या माध्यमातून मांडणाऱ्या सर्व महापुरुषांना वंदन करतो. या भारतातले भाग्यविधाते, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि समतेचं स्वराज्य निर्माण करणारे या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, समतेसाठी 18 पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून या विषमतेविरुद्ध, जातीयवादाविरुद्ध ज्यांनी लढा दिला ते शूरवीर छत्रपती संभाजी महाराज, समतेसाठी आणि इथल्या लोकांसाठी ज्यांनी खऱ्या अर्थानं आरक्षणाचा पाया रचला ते क्रांती सूर्य ज्योतिबा फुले, ज्यांनी शिक्षणाची गंगा तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचवली, राजर्षी शाहू महाराज, त्याचबरोबर साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई, माता सावित्री आणि सर्व असंख्य अशा सर्व समतेच्या लढ्यातील या महापुरुषांना, महामातांना मी वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आदरणीय रवींद्र बाराते सरांचा मला 2-3 दिवस सलग फोन होता. मी मुंबईत माझ्या कामात होतो आणि मी पुण्यात आलो आणि 15-20 मिनिटाचा ब्रेक घेऊन मी इमिजिएटली या कार्यक्रमाला आलो, पण तरी मला उशीर झाला, त्याबद्दल मी सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. मी शेवटच्या क्षणाला आलो आणि फक्त 2-3 फ्रेम या ठिकाणी बघायला मिळाल्या, पण त्यावरनं शीतावरनं भाताची परीक्षा होती आणि मला त्या 2-3 फ्रेममध्येच कळलं की अंधश्रद्धेवरचा भाष्य करणारा हा सिनेमा आहे आणि त्या दोन्ही तिन्ही फ्रेममध्ये जे ऑथेंटिकेशन होतं ते मला बघितल्यानंतर बरं वाटतं, कारण सिनेमा हा समाजाला घडवत पण असतो आणि बिघडवत पण असतो. शॉर्ट फिल्म हे असं एक माध्यम आहे की हे माध्यम खूप छोटं आहे. त्या एका माध्यमाच्या छोट्या माध्यमातून नागराज मंजुळेसारखा मोठा दिग्दर्शक जन्माला आला, भाऊराव खराडेंसारखा मोठा नॅशनल अवॉर्ड विनर असणारा दिग्दर्शक जन्माला आला, अमर देवकर सारखा मोठा दिग्दर्शक जन्माला आला. असे असंख्य दिग्दर्शक या छोट्या छोट्या शॉर्ट फिल्म्समधून जन्माला आले.
शॉर्ट फिल्म हे खूप सशक्त माध्यम आहे. आपल्या देशामधल्या ज्या चित्रपट संस्कृतीचा विचार केला तर पूर्वीचा चित्रपट 4 तास चालायचा आणि तरी लोक आवर्जून बघायचे. हळूहळू तो 3 तासाचा झाला, मग 2 तासाचा झाला, आता तो 1.5 तासाचा झालाय, आता 90 मिनिटाची फिल्म असते. त्यामुळे कालावधी जरी कमी झाला तरी तुमच्या माझ्या डोक्यात मात्र चित्रपट राहत नाही. पूर्वीचे चित्रपट अजूनही तुमच्या माझ्या डोक्यात फिट आहे. आजही तुम्हाला विचारलं की शोले चित्रपटामध्ये अमुक अमुक प्रसंगाबद्दल सांगाल तर तुम्ही धडाधड बोलू शकाल, पण आजच्या चित्रपटाबद्दल मी तुम्हाला सांगितलं 30 मार खानमधला एका प्रसंग सांगा तर लवकर आठवत नाही, कारण आत्ताचे चित्रपट घाईघाईत फक्त मनोरंजनाच्या दृष्टीने बनवले जातात, त्यात मानवी मूल्य रुजलेली नसतात. समाजात दोन पद्धतीचे चित्रपट आहेत. एक चित्रपट जो समाज घडवतो, ज्याच्यामध्ये मानवी मूल्य असतात, जे इथल्या व्यवस्थेविरुद्ध, इथल्या अंधश्रद्धेविरुद्ध, इथल्या चांगल्या आणि वाईट गोष्टीबद्दल बोलतात. आणि एक चित्रपट आहे तो फक्त येतो आणि मनोरंजन करतो आणि निघून जातो. मनोरंजन करणारा चित्रपट हा येतो आणि निघून जातो. मगाशी त्या ताई खूप छान बोलल्या की चित्रपट हा आरसा असतो आणि हा आरसा समाजाला फसवण्याचं काम खूप काळ करतोय, कारण फसवणारी लोक या चित्रपट क्षेत्रात आहेत. आपल्याला माहिती आहे हा शाहरुख खान आहे, आपल्याला माहिती आहे हा सलमान खान आहे, आपल्याला माहिती आहे हा अक्षय कुमार आहे, पण तरी सुद्धा सिनेमात ज्यावेळेस तो काम करत असतो त्यावेळेस आपल्याला शाहरुख नाही दिसत, मग त्यातला जो ऍक्टर आहे तो दिसायला लागतो. आपल्याला सलमान खान नाही दिसत, मग आपल्याला त्यातला बजरंगी भाईजान दिसायला लागतो. आपल्याला मग पीके मधला आमिर खान नाही दिसत, आपल्याला तो पीकेच दिसायला लागतो. कारण हे माध्यम आहे, हे तुमचं दिशाभूल करणारं पण माध्यम आहे आणि सशक्तपणे तुमच्या मेंदूला योग्य खाद्य देऊन घडवणारं पण माध्यम आहे. हे माध्यम नेहमीच एका प्रस्थापित लोकांच्या ताब्यात आहे. या ठिकाणी दादासाहेब फाळकेंचा फोटो या ठिकाणी लावलेला आहे. मी आवर्जून सगळ्या फिल्म मेकर्सला विचारतो, या भारतातला पहिला चित्रपट निर्माता कोण आहे? नाव सांगा मला, कोणाला माहिती आहे? चित्रपटसृष्टीचे जनक कोण आहे? बघा, हे आत्ता पण खोटं उत्तर देतात, हे दादासाहेब फाळके. मी सगळ्यांसमोर छातीठोकपणे जाहीरपणे सांगतो, दादासाहेब फाळके चित्रपटसृष्टीचे जनक नाही, ते तुमच्या माझ्यावर लादले गेले. चित्रपटसृष्टीचे जनक आहे दादासाहेब तोरणे. एक दलित माणूस या चित्रपटसृष्टीचा निर्माता आहे. दादासाहेब फाळकेंची फिल्म ज्यावेळी निर्माण झाली, रिलीज झाली आणि मुंबईच्या कोरोनेशन थिएटरला लागली, त्याच्या एक वर्ष अगोदर दादासाहेब तोरणेंचा चित्रपट या भारतात येतो आणि रिलीज होतो. याची तुम्हाला उत्तरं पाहिजे असेल, पुरावे पाहिजे असेल तर गुगलवरती सर्च करा, दादासाहेब तोरणेंच्या फिल्मचं साल कुठलं आणि दादासाहेब फाळकेंच्या चित्रपटाचं साल कुठलं. बोलणारी लोक नाही आहेत, त्यामुळं ते खपलं गेलं. असं नाही म्हणत मी की दादासाहेब फाळकेंचं योगदान नाही, त्यांचं प्रचंड योगदान आहे, पण त्यांचंच योगदान आहे म्हणून फक्त त्यांचं नाव घ्यायचं, ज्यांचं योगदान आहे फक्त जातीमुळे, समाजामुळे त्यांना नाकारायचं का? तर नाही, त्यांचं योगदान पण आपल्याला मान्य केलं पाहिजे. सिनेमा हा आरसा दाखवणार आहे ना, मग तो खरा आरसा असला पाहिजे. आपण आरशामध्ये गेल्यानंतर आपलं चित्रच आपल्याला दिसतं, दुसऱ्याचे चित्र दिसत नाही. म्हणजे मी काही उदाहरणं सांगतो. या चित्रपटात बघितली शेवटची फिल्म मला खूप आवडली आणि त्या चित्रपटामध्ये जे कॉस्ट्युम होते ते खूप छान होते, त्या सिनेमाला साजेसे होते. मी सिनेमा पाहिल्यानंतर त्याच्याबद्दल बोलेन. पण आजकालचे शेतकऱ्यांचे सिनेमे मी बघितले, एकदम पांढरा शुभ्र इस्त्रीचा कडक केलेला सदरा घालून, शर्ट घालून तो जातो शेतामध्ये काम करतो. खऱ्या अर्थाने शेतकरी असा असतं का हो? आज तुम्ही छत्रपती शिवरायांचे सिरियल बघताय, संभाजी महाराजांचे सिरियल बघताय, त्या सिरियलमध्ये जे कपडे घातले जातात ते त्या काळाशी रिलेटेडच नाहीये. सॅटिनचे कपडे शिवाजी महाराजांच्या काळात नव्हते हो, त्या काळात सिल्क होतं, त्या काळात कॉटन होतं. याचा अभ्यास करणारी लोकच मुळात कमी आहे आणि त्यामुळं सिनेमा खूप ऑथेंटिक बनवायचा असतो आणि तो ऑथेंटिक सिनेमा तुम्ही बनवताय. म्हणजे तुम्हाला अजंठा नावाचा सिनेमा आवडत बघितला असेल तुम्ही, तर सोनाली कुलकर्णीने त्याच्यामध्ये काम केलंय. सोनाली कुलकर्णी गोरी आहे, घारी आहे, ती आदिवासी दिसते का? नाही दिसत. पण तरी सुद्धा सोनाली कुलकर्णीलाच का घेतलं गेलं? कारण सोनाली कुलकर्णीचं मार्केट आहे आणि त्या मार्केटचा उपयोग त्या सिनेमाला होईल. खऱ्या अर्थानं ती भूमिका एका आदिवासी मुलीला दिली असती तर ती तिने जिवंत केली असती. म्हणजे एका गोऱ्या मुलीला घ्यायचं, तिला काळी करायची आणि तिला त्यात अभिनयात बसवण्याचा प्रयत्न करायचा, ही गोष्ट आता बंद झाली पाहिजे आणि त्यामुळे ऑथेंटिक फिल्म मेकर्स जन्माला आले पाहिजे, निर्माण झाले पाहिजे. नटरंग नावाचा सिनेमा आपण बघितला, त्याच्यामध्ये अतुल कुलकर्णी नाच्याची भूमिका केली. एक मातंग समाजातला नाचा जो अंगापिंडाने एकदम धष्टपुष्ट आहे, काळा कुळकुळीत आहे, त्याची भूमिका करायला अतुल कुलकर्णींना बोलवलं गेलं आणि अतुल कुलकर्णी खूप सशक्तपणे मेहनत करून तो रोलही खूप चांगला निभावला. अतुल कुलकर्णी खूप चांगले मित्र आहेत माझे, अप्रतिम माणूस, अप्रतिम काम करणारा माणूस. पण ती भूमिका एका दलित नात्याची एखादा दलित नाचा करू शकला नसता का? तर करू शकला असता, पण त्याचं मार्केट नाही ना, म्हणून त्याला ती भूमिका नाही मिळाली, अतुल कुलकर्णीला ती भूमिका मिळाली. तर या गोष्टीतलं पॉलिटिक्स जे आहे सिनेमातलं, ते पॉलिटिक्स आणि त्यातलं कल्चर पण फार विचित्रपणे काम करतंय आणि त्याच्यामध्ये खूप चांगल्या कलाकारांना संधी नाही मिळाली. आम्ही ही सगळी जी काही मक्तेदारी आहे ही सैराट चित्रपटाच्या माध्यमातून मोडून दिली, फॅन्ड्रीच्या माध्यमातून मोडून टाकली. सैराटमध्ये आर्ची, परशा, सल्या, बाळ्या यातलं कुणी प्रस्थापित नव्हतं, एकही ऍक्टर कुठेतरी ऍक्टिंग शिकून आलेला नव्हता. त्यांना ओरिजिनल ते आयुष्यामध्ये जे वागतात तेच त्यांनी पडद्यावर उभं केलं आणि या मराठी चित्रपटसृष्टीतला सर्वात सुंदर, सर्वात जास्त बजेट असणारा सगळ्यात यशस्वी चित्रपट, ब्लॉकबस्टर चित्रपट सैराट ठरला. फॅन्ड्रीमध्ये जो जबा होता तो मातंग समाजाचा हलगी वाजवणारा मुलगा, ज्या हलगी वाजवणाऱ्या मुलाला वरातीमध्ये हलगी वाजवताना खूप तहान लागली, एवढी तहान लागली की त्याला पाणी प्यायचं होतं म्हणून तो हॉलमध्ये गेला पाणी प्यायला, त्याला हाकलून लावलं. का तर म्हणे तुझं काम बँड वाजवायचं, तू बँड वाजव पाणी प्यायला, आमच्या वरातीला येऊ दे, आमची लग्न होऊ दे, नंतर तुम्ही प्या.
भर उन्हात ते पोरगं हलगी वाजवत होतं, पण त्याचा अनुभव ज्यावेळेस त्याला नॅशनल अवॉर्ड मिळाला ना, त्याच्यानंतर तोच माणूस ज्याने हाकललं होतं तो पाण्याची बाटली घेऊन त्याच्या मागे मागे फिरत होता, सर सर पाणी घ्या पाणी घ्या. तर अभिनय आणि तुमचं कर्तृत्व सिद्ध करणारी गोष्ट आहे ना, ही कुठल्या प्रस्थापित व्यवस्थेतनं आली नाही, ती तुमच्या माझ्यामध्ये अंगभूत आहे आणि ते अंगभूत कला या सिनेमाच्या माध्यमातून तुम्ही दाखवताय. बाराते सर, तुमचं खूप खूप अभिनंदन, तुमचं तुमच्या संपूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन. खूप चांगल्या पद्धतीचं तुम्ही काम करताय आणि याच पद्धतीनं म्हणजे एक गोष्ट आहे की तुमचा सिनेमा निर्माण करणं ही गोष्ट वेगळी असते, पण सिनेमा निर्माण करून तो लोकांपर्यंत प्रदर्शित करणे, पोहोचवणे ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्ही ती करताय. या सिनेमासाठी जी काय मदत लागेल, जे काय याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करता येईल ते आपण करूयात, याच्या पब्लिक स्क्रीनिंग करूयात, लोकांपर्यंत हा विषय गेला पाहिजे, लोकांपर्यंत हा सिनेमा पोहोचला पाहिजे. आणि मगाचपासून ते सारखं सांगतात की सैराट फॅन्ड्रीचे आर्ट डिरेक्टर, सैराट फॅन्ड्रीचे आर्ट डिरेक्टर, तर मी फक्त सैराट आणि फॅन्ड्रीचा आर्ट डिरेक्टर नाही, सैराट फॅन्ड्रीमुळे एक ओळख निर्माण झाली माझी. मी सैराट फॅन्ड्रीसारख्या 60-70 चित्रपटांचा कला दिग्दर्शक, नृत्य दिग्दर्शक आणि बरंच काही आहे. मी हे का सांगतोय त्याचं कारण सांगतोय, मी माझं कौतुक म्हणून नाही सांगत, मला ही सांगावीशी गोष्ट वाटते. या 60 चित्रपटांमध्ये खूप सिनेमे आहेत. तुम्ही झिंगाट गाणं कोणी कोणी पाहिलंय? झिंगाट गाणं नाचलाय कोण कोण झिंगाट गाण्यावर? त्या झिंगाट गाण्याचा मी नृत्य दिग्दर्शक आहे. आधीर मन झालं गाणं कोणी कोणी पाहिलं? कोणाकोणाला आवडतं? त्या सिनेमाचा कला दिग्दर्शक आहे, त्याचा नृत्य दिग्दर्शक आहे आणि त्या निळकंठ मास्तर चित्रपटासाठी मला दादासाहेब फाळके पुरस्कार, असे अनेक पुरस्कार, अनेक चित्रपट घेतल्यानंतर मी माझं मत व्यक्त करतोय. मी असं नाही की मी आलोय आणि काहीतरी माझं मत व्यक्त करतोय, तर माझं मत हे अनुभवातनं आलेलं आहे. आणि मी एका साध्या झोपडपट्टीत राहणारा पोरगा होतो. माझं कष्ट आणि माझा स्ट्रगल एवढा विचित्र होता, पण ते सगळं करत करत मी आज आलो बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईने. कारण बाबासाहेब नसते तर कदाचित मी आज इथं नसतो. तर त्या पुण्याईने इथं आलोय याचा अर्थ असा नाही की मी काय म्हणतात ना, एखादी गोष्ट भेटली आणि त्या संधीचं काहीतरी पटकन मिळालं आणि मी पुढे गेलो. तर प्रत्येक गोष्टीला अनुभव तुमचा कामी येतो आणि तो अनुभव या छोट्या छोट्या प्रोजेक्टमध्ये येत असतो. तेव्हा कुठलंही प्रोजेक्ट छोटं नसतं आणि कुठलंही प्रोजेक्ट मोठं नसतं. तर माझ्या वतीनं या सिनेमासाठी, या एकूण टीमसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि यांच्या ही फिल्म पोहोचवण्यासाठी आणखीन काही करता येईल का, मी माझ्या परीनं निश्चित प्रयत्न करीन. आणि या सगळ्या टीमचं खूप खूप अभिनंदन करतो. ही फिल्म फक्त इथपर्यंत मर्यादित न ठेवता याला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या अनेक फेस्टिवल्समध्ये तुम्ही पाठवावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. त्या संदर्भात काही मदत लागली, मी माझी टीम आहे ती मदत करायला तयार आहे. वेगवेगळ्या फेस्टिवल्समध्ये पाठवा, कारण जागतिक स्तरावरती आपला विषय गेला पाहिजे, पोहोचला पाहिजे आणि तिथपर्यंतच्या लोकांपर्यंत जर तो पोहोचला तर त्याला खूप चांगलं रेकग्नायझेशन मिळतं. मी तुमचा जास्त वेळ न घेत, मी ऑलरेडी उशिरा आलो, मी जास्त बोलतो, मला बोलायची सवय आहे. मी या ठिकाणी थांबतो. खूप खूप शुभेच्छा देतो तुम्हाला सर्वांना. धन्यवाद. Thank you very much.